आता आणखी एक चर्चा होते ती म्हणजे शरद पवार यांच्याविषयी संदिग्धता जी आहे ती आपण, कारण त्यांचं आजवरचं राजकारण आपण बघितलं तर अनिश्चितता आणि धक्कातंत्र असे शब्द वापरले जातात त्यांच्यासाठी. तर एक साधारणतः असा सुरू आहे की लोकसभा झाली की शरद पवार सुद्धा भाजपसोबत जाऊ शकतात. तुम्हाला त्यांच्याविषयी किती खात्री वाटते?
बघा, मी पवार साहेबांना आता गेले पाच वर्ष जवळून ओळखतो, कारण काम करतो. असं नाही सांगू शकत मी रोज बसतो किंवा रोज बोलतो, पण जेव्हा जेव्हा मी भेटलो त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले आणि गायडन्स मिळत असतो. एक निश्चित आहे, मी ह्या निवडणुकीत त्यांची जिद्द जी बघितलेली ह्या वयात, ज्यांनी पक्ष फोडला, बरं ज्यांना ह्यांनी पावसात उभं राहून भाषण देऊन निवडून आणलं होतं वयाच्या ऐंशीव्या वर्षी, आत्ता ह्या वयात त्यांना जे सोडून गेले, जे पक्ष फोडून, सेम आमच्यासारखं झालं तसंच त्यांच्याबरोबर झालं, पक्ष चोरला. तुम्ही विचार करा त्यांची मनस्थिती काय असेल. म्हणजे त्यांनी पक्ष स्थापन केला, नाव दिलं, सगळं केलं आणि त्यांनाच सोडून आता राष्ट्रवादी काँग्रेस दुसरी, हा निकाल ते लबाद नाही काय लवाद ट्रायब्युनल राहुल नार्वेकरजी त्यांनी दिला. मुख्य गोष्ट ही आहे की मी त्यांना आत्ताच्या सभेमध्ये पाहत होतो. नगरमधली सभा होती, अहिल्यानगरमधली, रोड शो साधारणपणे दीड ते पावणे दोन तास चालला. ठीक आहे, आम्ही सगळे तरुण आहोत, आम्ही जीपवर उभे राहतो, सगळ्यांना भेटतो, गर्दी येत असते, फटाके खालतीच आमच्या जीपचे फुटतात, धूर येतो, फुलं टाकतात, हे सगळं होतं. पण पवार साहेब समोर आमच्या जीपमध्ये बसले, मागच्या गाडीत नाही बसले, त्या जीपमध्ये बसले. दोन तास पूर्णपणे त्यांनी फेरफटका मारला आणि त्यानंतर सभेत येऊन त्यांनी संबोधित केलं. मला त्याच्या त्यांच्या आधी निघायला लागलं, कारण मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला चाललो होतो, पण ते पूर्ण सभा त्यांनी केली. परवाकडे मावळला पण तसंच, पुण्यातली सभा आमची एकत्र होती, रद्द झाली पावसामुळे, तिथून लगेच ते चाकणला आले. प्रत्येक मतदारसंघ मला तर बावन्न की त्रेपन्न सभा ते घेतात. मी परवा विचारलं तर किती सभा झाल्या, तर ते बोलले सेहेचाळीस झाल्या. आता ह्या वयात जर एवढा माणूस कोणी फिरत असेल, लढत असेल, तर मग अविश्वास दाखवून मला वाटतं ते चुकीचं होईल.
आता तुम्ही सभांचा उल्लेख केलात, अगदी दोन तीन दिवसांपूर्वी मी अजित पवारांची मुलाखत घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी असा मुद्दा मांडला की पवारांचं वय आता इतकं आहे, मग हे त्यांच्यासोबतच्या लोकांना कळायला हवं की संघर्ष योद्धा म्हणून त्यांच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करत त्यांना काय इतकं फिरवताय, तुम्हाला काय इतकी गरज वाटतेय, किंवा सुप्रिया सुळे रोहित पवारांना कळायला हवं की त्यांना या वयात नाही फिरवलं पाहिजे.
हा त्यांच्या अंतर्गत विषय, बघा मी त्याच्यात जाऊ नाही शकत. जेवढ्यापासून मी त्यांना ओळखतो, कारण मी तसा परिवारातला बाहेरचा पडतो, पण सुप्रियाताई असतील, पवारसाहेब असतील, खूप मेहनत घेतात. आणि पवारसाहेब खास करून प्रत्येकाच्या मतदारसंघात जातात, असं नाही की एकच मतदारसंघ पकडले किंवा एकच बारामती पकडले, तेही करू शकले असते, किंवा राष्ट्रवादीच्याच मतदारसंघात फिरू शकले असते, किंवा एक दोन तीन चार मोठ्या सभा घेऊ शकले असते. पण कुठूनही कॉल जातोय. मी परवा ॲक्च्युली त्यांच्यासोबत जे होतो, मी त्यांना थोडं विचारलं, हो किती वेळ बसवताय पवार साहेबांना तुम्ही, कुठे कुठे फिरवताय? तर त्याला नाही, आम्ही काय करू शकतो, साहेबांनाच फिरायचं, साहेबच सभा संबोधित करतायत. पण नाही, पवार साहेबांची जिद्द आहे आणि ते पण हेच सांगतात मला की आदित्य, संविधानासाठी आपण लढणं गरजेचं आहे, कॅनॉट गिव्ह अप.
बर, कुटुंबामध्ये जी फूट आहे, आता पवार कुटुंबाबाबत आपण बोललो तर अजित पवारांचं कुटुंब एका बाजूला आणि साधारणतः बाकीचे सगळे पवार जे आहेत ते शरद पवारांसोबत आहेत, व्यासपीठावरनं सुद्धा आपल्याला दिसले. पण जेव्हा ठाकरे कुटुंबाचा विचार करतो तेव्हा तुमचं कुटुंब एका बाजूला आहे आणि जवळजवळ सगळे ठाकरे जे आहेत त्यात सध्या महायुतीसोबत आहेत, तर हा डिफरन्स कसा काय?
आता काय, हे पंधरा सोळा वर्ष याला झाली. आमचं परिवार खूप मोठं आहे. सगळे शिवसैनिक जे आमच्यासोबत राहिले ते परिवारच आम्ही समजतो. आणि बघा, जे कोणी गेले आत्ता पण त्यांच्यातून पण अनेक जणांना आम्ही काका वगैरेच बोलत होतो, त्यांच्यासोबतच आम्ही मोठं झालो, लहानाचे मोठं झालो, प्रचार केलाय. तर जे सोबत राहतात ते परिवार आहे, तेच घेऊन पुढे चालायचं, हेच आम्हाला शिकवलं नेहमीपासून.
आता जे काही नवीन लोक तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात आपण बघतोय की म्हणजे जळगावमधून उन्मेष पाटील असतील, त्यांच्यासारखे नेते जे भाजपमधून काही प्रमाणात नाराज झाले तुमच्याकडे आले, अनेक नवीन नेत्यांची फळी सुद्धा तयार केली. तर आता सुरुवातीलाच तुम्ही म्हणालात की बाकीच्यांना एंट्री नाहीये, तर या नव्या लोकांकडे बघताना त्यांच्यासोबत नवीन शिवसेना उभी करताना कसं वाटतंय?
शंभर टक्के एक वेगळा जोश आहे. एक तर काय झालंय की खूप वर्ष असे होते काही काही ठिकाणी जिथे ह्यांच्यावर आता आम्ही चुकीचं प्रेम केलं, प्रेम केलं जे काही असेल, पण वर्षानुवर्षात तेच लोक राहिली. काही काही लोकांना तेच मध्ये आडवे यायचे की तुम्ही मातोश्रीपर्यंत पोचणार नाही कसं. पज्जड जी होती ती झाली. आता नवीन लोक आपण पाहतोय, अनेक ठिकाणी नवीन तरुण लोक येत आहेत, तरुणी येत आहेत. माझी ही अपेक्षा आहे की पुढचं जे विधानसभाची निवडणूक होईल त्याच्यात साधारणपणे शंभर ते दीडशे वेगळे नवीन चेहरे दिसतील आपल्याला.
वा. आदित्य ठाकरेंनी लोकसभा निवडणूक का नाही लढवली? साधारणतः खूप चर्चा होती की कल्याणमधून आदित्य ठाकरे निवडणूक लढवतील.
नाही नाही, काही काही लोकांना जास्ती महत्वाचं महत्व द्यायचं नाही, काही काही लोकांना तुम्ही समोर उभे राहिलात की त्यांना महत्व मिळतं, लाईमलाईट मिळते, ते नाहीये. पण लोकसभा निवडणूक ही माझ्या नेहमी मनात राहिलेली आहे. पहिलंही मी लोकसभा लढणार होतो विधानसभेच्या आधी, कारण बघा लोकसभा कसं असतं, देशाची एक वेगळी पातळीवर तुम्ही बोलू शकता, देशभरातले विषय घेऊ शकता. पार्लमेंट ऑफकोर्स पार्लमेंट असतं, ऑल्सो असेंब्ली असेंब्ली असतं, प्रत्येक ह्याचं एक महत्त्व असतं. पण मला हे जाणवायला लागलं की आत्ता तरी ह्या घडीला मला राज्यात राहून सेवा करण्याची संधी जास्ती आहे आणि गरज पण मला इथेच राहून काम करण्याची जास्त आहे. जर आपण पाहिलं असेल तसं जर पाहिलं गेलं तर आमचं दोन हजार एकोणीस पहिलं मी निवडणूक लढलो, मग सगळी जे काही घडलं त्याच्यामुळे उद्धव साहेबांना मुख्यमंत्री बनावं लागलं आणि आमचं दोघांचंही लर्निंग ऑन the job होतं, आम्ही दोघे अप्रेंटिसशिप मध्ये करत होतो. पण ते करत असताना मग कोविडचा काळ आला. पण एक चांगलं आहे, आम्ही आम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स नाही हे कोणी बोलू शकत नाही, आम्ही काम केलं नाही हे कोणी बोलू शकत नाही. जे काम केलं ते लोकांसमोर आहे आणि मोठी यादी आहे काम केल्याची, ती आम्ही लोकांसमोर घेऊन जाऊ शकतो.
तुमच्या घरातल्या राजकारणावरती किंवा एकंदर शिवसेनेच्या राजकारणावरती तुमच्या आईंचा म्हणजे रश्मी ठाकरेंचा प्रभाव आहे अशी एक टीका सातत्याने होत असते.
तुम्हाला सांगू खरं हे बरोबर उलटं घडतं घडतं घरी, कारण आई नेहमी मला सांगत असते, अरे तुला का राजकारण द्यायचं आहे, तू कशाला निवडणूक लढत आहे वगैरे. आणि आई तशी थोडी मागे राहते. तिची इमेज ऑफकोर्स अशी आहे की म्हणजे ह्याच लोकांनी बनवले की मला त्यांनी सांगितलं, उद्धव साहेबांनी त्यांनी सांगितलं, पण आई एकदम उलटी आहे. ती घरी राहून आम्हाला जमिनीवर ठेवायचा पूर्ण प्रयत्न चालू असतो.
पण मग ते त्या चर्चा का होतात की पडद्यामागून रश्मी ठाकरे सगळं करतात म्हणून ते एक चित्र
कारण काय की कोणाला ज्यांना काही बोलायचं असतं, घरावर बोललं की आम्ही मोकळे झालो असं ते असतं प्रत्येकाचं.
साधारणतः आता आरोप वगैरे असतील ते सुद्धा तुमच्यावरती मोठ्या प्रमाणात झाले. या एक तीन चार वर्षांमध्ये तर त्याचं प्रमाण खूप वाढलं. म्हणजे अगदी एक असा हाय पॉइंट आला होता की आता ठाकरे कुटुंबाला अगदी जेलमध्ये टाकण्यापर्यंतची सुद्धा भाषा झाली.
बघा ना, तुम्हाला सांगतो, आता आरोप करण्याची जी पद्धत आहे ही भाजपची खूप वर्ष आहे. आता साधी गोष्ट म्हणजे आपल्या किती लोकांना वाटायचं की सोनियाजी खरोखर कुठेतरी भलतीकडे हसायचे आणि मग ते राजीवजींना भेटले, किंवा राहुल गांधीचं काहीतरी वेगळं होतं किंवा ह्यांचं वेगळं होतं. जे जे विरोधी पक्षात जातात किंवा ज्यांनाही ते आवडत नाहीत त्यांच्याबद्दल भयानक गोष्टी हे बोलायला सुरू करतात. आणि दुसरं काही नसेल तर कॅरेक्टर असॅसिनेशन जातात, कारण भ्रष्टाचारी सगळे आहेत ते त्यांच्याकडे गेलेले आहेत. मग जे खरोखर त्यांचे कॅरेक्टर इकडे तिकडे असतात ते त्यांच्याकडे गेले, तर रेवण्णापासून दक्षिण मध्य मुंबईमधले रेवण्णा आमचे तिकडचे, हे सगळेच लोक. मग जे चांगल्या कॅरेक्टरचे असतात त्यांचं कॅरेक्टर असॅसिनेशन करा, बदनामी करा, कोणाला पप्पू बोला, कोणाला पप्पू ज्युनियर बोला, कोणाला पेंग्विन बोलवा,
काय वाटतं अशी टीका झाल्यानंतर?
हे ज्यांना घाबरतात त्यांना करतात. आणि मी तर त्यांना हेच सांगतो, तुम्ही मला पप्पू बोलताना मी पळवलं तुम्हाला, एक पप्पू तुम्हाला भारी पडलाय. पेंग्विन बोलतात चला बोला, पण तुम्ही चित्याचं नाव घेऊन बोला. माझ्या पेंग्विनमुळे प्रत्येक दिवशी तीस ते चाळीस हजार मुंबईकर झूला जातात आणि झूचं उत्पन्न वाढलंय.
हम्म.
जे लोक अंटार्क्टिकाला नाही जाऊ शकत, साऊथ कोरियाला नाही जाऊ शकत, ते तिथे जाऊन पेंग्विन बघतात. आज ब्रीडिंग सेंटर झाले तिथे. चिताचं काय झालं? तर जेवढेही ते बोलतात मला आनंद होतो, कारण काही काही दिवा दिवस असे असतात ना, तुम्ही खरोखर माझ्या टीमला पण विचारा, जेव्हा मी ट्विट करतो एखादी गोष्ट आणि काही ट्रोलिंगच होत नाही भाजपकडून, काही शिव्याच पडत नाहीत, आणि तेव्हा मला वाटतं अरे काहीतरी मी चुकीचं केलंय, भाजपकडून शिव्याच पडल्या नाहीत, माझं ट्रोलिंग झालं नाही, मला शिव्या नाही दिल्यात. ज्या मिनिटाला भाजपकडून शिव्या बसतात, ट्रोलिंग होतं, मी बोलतो बरोबर काहीतरी देशासाठी चांगलं करतोय मी.
तुम्ही सोशल मीडियावरच्या कमेंट्स वगैरे वाचता, कसं असतं?
शंभर टक्के वाचतो, कारण ज्या मिनिटाला शिव्या पडतात मला भाजपकडून, बाकीकडून सगळीकडून प्रेम मिळतं, पण जे बिचाऱ्यांना दोन रुपयाची एम्प्लॉयमेंट मिळाले ट्रोल्स म्हणून, त्यांच्याकडून जेव्हा शिव्या मिळतात तेव्हा मला कळतं की मी देशासाठी काहीतरी चांगलं करतोय.
देवेंद्र फडणवीसांशी पण मी बोलले काही दिवसांपूर्वी, त्यांना मी विचारलं तुम्हाला जेव्हा ट्रोल करतात तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आधी मला त्रास व्हायचा, पण आता मला कळतं की पेड लोक ठेवलेली आहेत जे मला ट्रोल करतात.
ते वाटतं ते माझं उत्तर कॉपी करतात आता, पण मला जेन्युअनली हे वाटतं, कारण बघा हे भाजपचे जे लोक आहेत ना, आता ध्रुव राठीनीच त्यांचं भांडफोड केलंय, ध्रुव राठीचं पण कॅरेक्टर असॅसिनेशनवर गेले होते.
<laughs> ते आधी म्हणाले होते मला.
मुख्य गोष्ट ही आहे की जेव्हा फुटबॉल आपण खेळतो तेव्हा जेव्हा तुम्ही रोनाल्डो असता किंवा मेस्सी असता, सगळ्यांचं टार्गेट तुम्हीच असता, आणि जर तुम्ही नसाल तर तुमचं ह्या राजकारणात राहून उपयोग नाही. तुम्ही टार्गेट विरोधी पक्षाचं झालंच पाहिजे. दुर्दैव हेच आहे की हा जो विरोधी पक्ष आहे भाजप, तो एकदम खालच्या लेवलला जाऊन काम करतो. म्हणजे कीचड में ही कमल खिलता है म्हणून ते कीचड फेकत सगळीकडे ते करतात. आपण ते चिखलातून देशाला काढायचं.
काय तुम्हाला भविष्य दिसतंय आता महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचं?
चार जूनला पण बघाल इथे गुलाल असेल, फटाके असतील देशभरात आणि इंडिया आघाडीचं सरकार बस बसेल, जे केंद्र सरकार बनवेल इंडिया आघाडीचं सरकार.
आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रात मला एक साधारणतः अंदाज द्या, किती आकडा तरी तुम्ही अज्युम करताय?
जास्तीत जास्त त्या दिवशी आपण बोलू, पण जास्तीत जास्त.
निश्चितपणे मला वाटतं आपण अगदी महाराष्ट्राच्या राजकारणापासून ते आदित्यजींचं विजन असेल, मुंबईबद्दलचे त्यांचे प्लॅन्स असतील आणि आगामी काळात सगळ्या घडणाऱ्या घडामोडी याच्याबद्दल गप्पा मारलेल्या आहेत. मला खात्री आहे की तुम्हाला आमची ही मुलाखत निश्चितपणे आवडली असेल. तुम्ही जर ही मुलाखत आवडली असेल, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अर्थात बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you, thank you.
Thank you so much.